बरेच लोक मेसेज करतात, कमेंट करतात, दादा मला गाडी घ्यायची आहे, असं बोलून चालत नाही. आणि प्रत्येक व्यक्ती हा, मी स्वतः पण बोलायचो आणि तुम्ही पण बोलले असणार, आणि प्रत्येक व्यक्ती हा बोलतो मी गाडी घेतल्यानंतर मी किती पण मेहनत करणार, किती पण मेहनत करणार, पण हे फक्त आपण गाडी घेईपर्यंतच बोलतो. एकदा ते व्हिडिओ स्टेटस वगैरे ते सगळ्या गोष्टी झाल्या, एक महिना झाला की ते आपण ते सगळं विसरून जातो. ते सगळं विसरल्यानंतर आपण मेहनत बी करत नाही आणि वैतागतो, म्हणतो आपण की अरे यार नाही वैतागलो, हे काय ते ट्रॅफिकमध्ये रोज ती गाडी चालवायची, ते ते आपले जे स्वप्न होते ते सगळ्या गोष्टी आपण विसरून जातो. आता मला हे सांगा, तुम्हाला अनुभव तर खूप सारा आहे Ola Uber. मला हे सांगा तो तुम्ही आता की की Ola Uber जे नवीन ड्रायव्हर आहेत, जे जुने झाले त्यांना तर माहिती आहे अर्निंग वगैरे कुठल्या एरियात करायचं काय, पण Ola Uber अर्निंग आपण जास्तीत जास्त कसे करू शकतो आणि कर्जबाजारी ना न हो याच्यासाठी आपण कशा टाईपचे अर्निंग केले पाहिजे, म्हणजे जवळपास म्हणजे बिझनेस कसा केला पाहिजे, त्याबद्दल थोडी माहिती सांगा.
आता सगळ्यात महत्वाचं, मी Ola Uber चालवतोय आणि मीच कर्जबाजारी आहे.
नाही नाही ते काहीतरी पर्सनल इश्यू असतात.
तर हे झालं हा पर्सनल नाही, याच्यामध्ये काही नाही झालेलं. जे कोरोना काळ आला त्याच्यामध्ये फार रिवर्स गेलो मी.
हा हा अच्छा अच्छा.
हा, तर ते सगळ्यात मायनस पॉईंट झाला माझा.
मला वाटतं की जर आपण कन्सिस्टंट जर पैसे दोन तीन हजार रुपये रोज जर कमावले, मला नाही वाटत की अडचण यायला पाहिजे.
नाही, आपली स्वतःची गाडी घेतली आणि जर स्वतःची गाडी घेतली आणि जर तुम्ही नऊ वाजेपर्यंत जर झोपणारच असाल तर प्लीज गाडी घेऊ नका.
हम्म. हम्म.
सगळ्यात महत्वाचं आहे तुम्हाला पाच वाजता साडेपाच वाजता उठणं आहे, स्वतःसाठी अर्धा पाऊण तास देणं आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही सात वाजता लॉग इन होणं आहे.
साडेसहा ते सात पर्यंत गाडी निघालीच पाहिजे, तोच खास टायमिंग असतो बिझनेसचा.
हा, हो हो हो, अनुभव बरोबर बरोबर.
अकरा वाजेपर्यंत चांगला रेट असतो, अकरा नंतर रेट परत कमी होतो, ते परत चार पर्यंत रेट कमी होतो, चारला मग थोडं थोडं वाढत वाढत जातो समोर रेट.
हो हो, चारच्या नंतर नाही, पाचच्या नंतर रेट परत वाढतो.
हा
पण दुपारी मात्र जर तुम्ही नऊला उठताल आणि नऊ वाजता जर लॉग इन करताल तर होतं काय मित्रांनो की आपला जो एकच ट्रिप भेटते आपल्याला पिकार्स मध्ये, जो की रेट चांगला भेटतो, आणि त्याच्यानंतर फक्त आपण, मी तर म्हणतो की पाणी भरण्याचं काम. आता ते पाणी भरण्याचं काम म्हणजे काय की फक्त फुकटचं काम करणे.
हा फ्री फ्री ऑफ कॉस्ट ठेवा द्यायची नंतर दुपारी लोकांना.
हा, तर ते असतं दुपारी चार वाजेपर्यंत, आणि चारच्या नंतर थोडंफार चार एक दोन तीन ट्रिपा तुमच्या ज्या की बिझनेस देऊन जातात. आणि त्याच्यात होतं काय माहितीये का की आपल्याला घरी जायची देखील ओढ असते, तर आपण काही वेळा एकदम चांगल्या ट्रिपा देखील सोडून देतो रात्रीच्या मग.
हा म्हणजे हा सोडून देतो रात्रीसाठी. हा, आणि होतं काय, आपण ज्यावेळेस आपण सहा तास आठ तास दहा तास काम केले, त्यानंतर जे आपलं खास आपलं म्हणजे आपल्याला जे रेट भेटायचा असतो त्यावेळेसच आपण घरी जातो, कारण की त्यावेळेसच आपल्याला खास रेट भेटतोय.
हा, तर हो
माझ्या अनुभवावरून आपण जर चांगलं एक काम केले, क्रेडिट बनले, तर त्यानंतर ते आपल्याला ॲप चांगले रेटचे एक दोन ट्रिपा टाकते आणि आपलं अर्निंग थोडंफार मॅनेज होते.
कव्हर करून देतो.
आणि जर आपण लेटच निघालोय सकाळीच घरून तर ते एक माइंडसेट राहतो माणसाचा की अरे यार आता वाजले बारा, झाले फक्त पाचशे रुपये, परत मग एक दोन तास रील बघण्यामध्ये जाते, वाजतात दोन वाजतात चार वाजतात, आणि मग संध्याकाळी एक दोन ट्रिप मारले की हजार बाराशे झाले, अरे पुरत नाही, मग असं होतं.
हम्म. नाही, आता माझा अनुभव आहे, मी मध्ये मध्ये माझ्याकडून पण असं झालं की मी सकाळी नऊ वाजता मुलाची शाळा असायची तर त्याला सोडून निघायचो मी.
अच्छा.
शाळा दोन किलोमीटर दूर होती, तर त्याला सोडायचो आणि कामावर यायचो. तर एक दोन महिने मी ते फेस केलं की जेव्हा मी नऊ वाजता निघायचो तर माझं एक आहे की संध्याकाळी सात वाजेपर्यंतचं कॅल्क्युलेशन असायचं.
हम्म.
तर संध्याकाळी सात वाजेपर्यंत मी अठराशे एकोणीसशे रुपयाच्या धंद्याचं हे टार्गेट ठेवायचो त्यावेळी पण.
हा, जर तुम्ही सकाळी जर सहाला जरी लॉग इन केले,
पण मला असं की जेवायला पण बसायचं बसायचे तर ऑनलाईनच राहायचं. मी तोडून तोडून देखील जेवण केलेलं आहे.
हा ना, म्हणजे माझ्या अनुभवावरून जर आपण सकाळी सहाला लॉग इन केले तर आपले संध्याकाळच्या सहा वाजेपर्यंत दोन हजार रुपये होतात, होतात दोन हजार रुपये.
इथे एक चपाती खाल्ली. हो हो
पण त्यासाठी तुम्हाला ट्रिपा ट्रिपा घ्यावं लागेल, मेहनत करावं लागेल.
नाही, तुम्हाला मेहनत मात्र महत्वाची.
बरेच लोक मेसेज करतात, कमेंट करतात, दादा मला गाडी घ्यायची आहे, असं बोलून चालत नाही. आणि प्रत्येक व्यक्ती हा, मी स्वतः पण बोलायचो आणि तुम्ही पण बोलले असणार, आणि प्रत्येक व्यक्ती हा बोलतो मी गाडी घेतल्यानंतर मी किती पण मेहनत करणार, किती पण मेहनत करणार, पण हे फक्त आपण गाडी घेईपर्यंतच बोलतो. एकदा ते व्हिडिओ स्टेटस वगैरे ते सगळ्या गोष्टी झाल्या, एक महिना झाला की ते आपण ते सगळं विसरून जातो. ते सगळं विसरल्यानंतर आपण मेहनत बी करत नाही आणि वैतागतो, म्हणतो आपण की अरे यार नाही वैतागलो, हे काय ते ट्रॅफिकमध्ये रोज ती गाडी चालवायची, ते, ते आपले जे स्वप्न होते ते सगळ्या गोष्टी आपण विसरून जातो.
<laughs>
आणि ते विसरल्यानंतर मग हळूहळू आपली अर्निंग कमी होते, हप्ते पेंडिंग, मागची अमाऊंट पेंडिंग, हे पेंडिंग, ते पेंडिंग, म्हणजे जर इन्कमिंग सोर्सेस नसल.
नाही, एक मिनिट एक मिनिट मी थांबवतो. आता हे तुम्ही जे सांगितलं ना आतापर्यंत होतं काय सांगतो सगळ्यात महत्वाचं. आता हे माझ्यासोबत पण झालेलं आहे. तर आपण गाडी घेतो, गाडी घेतल्यानंतर सहा महिने एकदम जोरात चालतो.
सहा महिने.
हा, त्याच्यानंतर काय होतं आपला हप्ता समजा दहा तारखेला, तर आपण काय करतो एक तारखेपासून आपण हप्त्याचं काढू की हे आपण हप्ता संपल्याच्या नंतर चालू करतो आपलं.
हम्म. हम्म. हा. हा.
दहा तारखेच्या नंतर हा मेंटॅलिटी असते तीस तारखेपर्यंत, आणि एक ते दहा तारखेपर्यंत मग थोडंसं पळायला बघतो.
हम्म. हम्म.
आणि जर तुम्ही अचानक जर पळायला लागले तर मग मात्र पायात पाय अडखळायला लागतात आपले. अडखळायला लागतात म्हणजे वीस दिवस आपण काम केलेलं नसतं आणि त्याच्यानंतर काम करायचं बघतो तर तिथं आपण पाठीमागे राहतो.
हम्म. तर ह्या गोष्टी मित्रांनो लक्षात ठेवा. जर कोणी आता गाडी घेतली असेल तर हे जे बोललोय आता आम्ही, तर ह्या चुका मित्रांनो प्लीज तुम्ही करू नका, नाहीतर मग तुम्हाला गाडी विकावंच लागेल. आणि जर तुम्ही पैसेवाले असाल तर मग काही अडचण नाही. अं, हा, तर काही अडचण नाही, पण ग-, गरीब माणसंच गाडी घेतात.
मोठे माणसं असल्यास तर मग गाडी घेणार नाहीत, पण गाडी घेणार नाहीत. <laughs>
तर मला हेच सांगायचं, कोणी घेतली पण असेल आणि मित्रांनो प्लीज कोणी कमेंट जर करत असेल की बाबा मला गाडी वगैरे घ्यायची, तर हे तुम्हाला पंधरा सोळा तास करायची तयारी ठेवा, तर काहीतरी आहे.
सगळ्यात महत्वाचं
आणि गाड्या खूप जास्त आहे आणि बिझने-, बिझनेसमध्ये रेट कमी आहेत. अं, जर तुम्ही तुम्हाला ॲक्सेप्टेबल असेल ह्या सगळ्या गोष्टी, रेट कमी आहे आणि मेहनत जास्त आणि गाड्या खूप झाल्या, निगेटिव्हिटी येत राहते कंटिन्यू. कधी कधी मी एअरपोर्टला गेलो तर मला निगेटिव्हिटी फील होते. विमाननगरला गेलो आणि एवढ्या गाड्या दिसतात ना थांबून, खराडीपासून तर विमाननगरपर्यंत अरे वाटतं की यार आणखी, कारण की गाड्या घेतच आहेत ना लोक.
घेत आहेत घेत
हा, तर त्याबद्दल तुम्ही थोडं दोन मिनिटं सांगा बरं, नवीन लोकांना तुमचं काय सांगणार आहे?
कसं होतं आता नवीन लोक आता बऱ्यापैकी आपल्या इथं कसं होतं की आता मी समजा दोन वर्ष ड्रायव्हिंगचं काम केलं कोणाकडे, तर अं, मला वाटतं की आता याच्यात भरपूर पैसा आहे.
हम्म. हम्म.
मग मी काय करतो की डाऊन पेमेंट करून गाडी घेतो.
हा.
गाडी घेतल्यानंतर कळतं की गाडीला मेंटेनन्स असतो, पेपर्स असतात, अं, परत अं, थोडंफार इकडे तिकडे झालेलं.
हम्म. हम्म.
आणि सगळ्यात महत्वाचं, आपण गाडी घेतल्याच्या नंतर जसं दुसऱ्याच्या गाडीवर काम करत असतो तसं काम करत नाही आपण.
हम्म. ते आपल्या मनावर असतं ना,
नाही, नंतर होतं काय, मी तुम्हाला म्हटलं ना की दहा तारखेला हप्ता असेल तर आपण एक तारखेला विचार करायला लागतो, हप्ता दहा तारखेपर्यंत होईल म्हणून.
करता करते माणसाची मेंटॅलिटी आहे ती.
आणि वीस दिवस आपण काहीही करत नाहीयेत, निवांत उठणार, निवांत कामाला जाणार, किती झालेत काही बघणार नाही. हे हा, जर तुम्हाला नियोजनबद्ध काम करायचं तर तुम्ही फर्स्ट ते लास्ट नियोजनबद्धच काम करायला लागेल, तर गाडी घ्या, नसतर नका घेऊ.
तेच ना, म्हणजे असं डायरेक्ट कोणाची अर्निंग बघून गाडी घेऊ नका. ती अर्निंग जर तीन हजार रुपये झाली तर ते तेवढे तीन हजार रुपये उरत नाही, त्याच्यामधून जवळपास आठशे नऊशे रुपयाचा सीएनजीच जातोय. रिक्षासारखं नाही तीनशे रुपये सीएनजी दिवसभर रिक्षा पळवा. त्यानंतर रिचार्ज पण आहे, त्यानंतर तुम्ही स्व खर्च काहीतरी चहा नाश्ता वगैरे कुठेतरी जर काही असेल सुट्टा वगैरे तर ते वेगळी गोष्ट आहे, पण नॉर्मल खर्च तरी पन्नास.
ड्रायव्हर म्हणलं की नाद आलाच.
हा मग मी बघितले खूप ड्रायव्हरला तर शंभर रुपये ते खर्च पकडा, म्हणजे अकराशे बाराशे रुपये ते खर्च तुम्हाला.
भरपूर भरपूर.
जर तुम्ही त्याच्यातून मग तुम्हाला ई एम I वगैरे काढा, उरणार किती हातामध्ये, नंतर तुमचं रूम भाडं हे ते, म्हणजे बऱ्याच गोष्टी असतात. पण तरी पण केलं तर पुरते असं मला वाटते.
नाही, मेहनत आहे, मेहनत करणार असेल.
हा, मेहनत खूप करावं लागेल तुम्हाला. किती पण शरीर त्रास दिलाय, काही म्हणजे दुखलं वगैरे काही पण झाले तर तुम्हाला ती तेवढी अर्निंग करावं लागेल. आता मी मला थोडा अनुभव आलेला आहे, आता सात आठ महिने झाले मला, नवा महिना चालू आहे, तर मला आता थोडा अनुभव आलाय की बिझनेस कसा थोडा जास्त करायचा. तर मी आता करून घेत आहे थोडा व्यवस्थित बिझनेस, चांगला बिझनेस आता करून घेत आहे मी. आता चॅलेंज पण ठेवले, फिफ्टी के चॅलेंज मी एक मिनी ब्लॉग, हा ते चॅलेंजमुळं कमीत कमी मला कला कधी कधी कंटाळा आला नाही यार, आपलं चॅलेंज आहे आपल्याला ते करायचे, त्यामुळं ते मी करतोय पण.
नाही, ते छान केलंय. अच्छा.
तर आपलं आमचं हेच म्हणणं राहील की जर कोणाला यायचं असेल तर मित्रांनो तुमची तयारी ठेवा. मला बरेच कमेंट येतात आणि बरेच लोक हे म्हणतात की माझी परिस्थिती खूप डाऊन आहे वगैरे, तर मला त्यांना एकच सांगायचं मित्रांनो, जर कोणी गाडी घेत असेल ना तर मी सगळ्यात आधी एक गोष्ट सांगतो मित्रांनो, जर तुमच्याकडे पैसा नसेल ना तर प्लीज मी तुम्हाला तुमच्या पाया पडतो मी, कर्ज करून कोणी बी गाडी घेऊ नका. कारण की ते आधीचं कर्ज plus E M I plus तुमचं स्वतःचा खर्च, तर ते मॅनेज होत नाही मित्रांनो. सुरुवातीला आपली अर्निंग तेवढी होत नाही, नंतर तुम्ही हंड्रेड पर्सेंट कर्जामध्ये जाणार, तेवढी ते मॅनेजच होत नाही. आणि सपोज तुमच्याकडे चार पाच लाख रुपये बॅलन्स असेल तर दोन अडीच लाख रुपये तुमचे गेले, दोन तीन लाख रुपये, तरी तुमच्याकडे एक दोन लाख बॅलन्स असते आणि दोन चार महिने नाही बी नाही कळाले बिझनेसमध्ये, नंतर तुम्ही हळूहळू केलं तर ते मॅनेज होऊ शकतं. पण कोणाकडे आधीच घोडे लागलेले आहे, इन्कम पैसेच नाही आणि ते कोणी काहीतरी सोनं विकले, गहाण ठेवले, परत त्याचा व्याज याचा व्याज, तर ते माणूस एकदम त्याच्यामध्ये गोंधळात अडकून जातो, तो बाहेर निघत नाही. तर असं प्लीज कोणी गरीब व्यक्तीने करू नये, सगळं विचार करूनच पाय टाकावे आणि आधी अनुभव घेतला पाहिजे थोडाफार तरी, त्यानंतर या गोष्ट याच्यामध्ये आलं पाहिजे. आणि मार्केटमध्ये आणखी बऱ्याच गोष्टी आहेत तुम्ही करू शकता, फक्त Ola Uberच नाही, मी नेहमी सांगत असतो.
मित- तर मित्रांनो, गाडी नवीन घ्यायची आहे तर मात्र आपल्याला जे म्हणतो ना की गध्यासारखं काम करायला लागतं.
हा, करावं लागेल ना, जरी हा बिझनेस असला.
काम एवढं करायला लागतं ना की जे ओझं उचलणार नाहीये ते ओझं उचलायचं कॅपॅसिटी बनवायला लागते. तर कसं तर आपल्याला गाडी चालवताना ओझं उचलायचं नाहीये, पण तुम्हाला झोप मात्र भरपूर कमी करायला लागते. आपली झोप कमी केली पाच ते सहा तास, मी खोटं सांगत नाही, मी चार ते पाच तास झोपतो मित्रांनो. चार ते पाच तास झोपून मी काम करतो.
झोप कमी होते या क्षेत्रात आले तर झोप झोप कमी होते. जर तुम्ही झोपत राहिले, जेवढं तुम्ही घरामध्ये राहसाल तेवढं मग तुम्हाला ते टेन्शन येईल, निगेटिव्हिटी फील येईल. जेवढं तुम्ही घरातून बाहेर लवकर पडसाल, जास्तीत जास्त वेळ घरातून बाहेर राहसाल. आणि याच्यामध्ये काही मित्रांनो असा काही फॉर्म्युला वगैरे ट्रिक वगैरे काही नाही माझ्या मते. तुम्ही जेवढं रोडवर जेवढं रोडवर फिरसाल तेवढं तुम्ही ट्रिपा मारसाल, तेवढं तुम्हाला चांगले चांगल्या बुकिंग येत जाईल.
नाही नाही काही नसतं.
जेवढं तुम्ही तुमचा ॲक्सेप्टन्स रेट चांगला असला वगैरे, कॅन्सलेशन कमी असलं तर तेवढं तुम्हाला चांगल्या चांगल्या बुकिंग येतील. हा ज्याच्यामध्ये एक मंत्र आहे, बाकी याच्यामध्ये कुठला मंत्र नाही, कुठली सेटिंग नाही, काही नाही माझ्या मते. बाकी लोक बोलतात की सेटिंग वगैरे असेल तर हे मला माहिती नाही, पण माझ्या मते तर नाही. हे जे एक याच्यामध्ये एक मंत्र आहे, बस तुम्ही नॉनस्टॉप काम करा, मेहनत करा, तरच तुम्हाला तुमची अर्निंग होईल. तुम्ही ट्रिपा चाळत बसल्या, ही घेऊ ती घेऊ, ते दहा ट्रिपामधून एक बी घेत नाही, बसतो तिथं रील बघतो आपण, एक दोन तास वाया जाते, पूर्ण दिवसाचा तो दिवसच बर्बाद होऊन जातो.
नाही, तुमचे जर दोन तास गेले ना मित्रांनो याच्यामध्ये की ही ट्रिप घेऊ का ती ट्रिप घेऊ, तर मात्र तुमचा पूर्ण दिवस हा बोर जातो.
असं होते,
कसं माहितीये का, ज्यावेळी तुम्ही अमाऊंटकडे बघता की आतापर्यंत आपण काय कमावलंय, तर ते अमाऊंट छोटी दिसते आणि आपण नाराज व्हायला चालू होतो. आणि जर मन नाराज झालं तर शरीर हे साथ द्यायला चालू करत नाही, शरीर आळसलं जातं मग. तर ह्या गोष्टी होत चालतात पुढे हळूहळू.
माइंडवर असतं सगळं.
तर मन कठोर ठेवायला लागेल, परिश्रम करायला लागतील आणि सगळ्यात महत्वाचं मित्रांनो जाणीव ठेवायलाच लागेल की आपल्याला हे नाही आहे की रेट कमी आहेत रेट जास्त आहेत. तो तर प्रश्न राहिला प्रशासनानं आणि कंपन्यांनी करण्याचा. पण जर आपल्याला आज आजच्या रेटला जर चालायचं असेल तर पर्याय नाही आहे.
पर्याय नाही, कारण की कॉम्पिटिशन प्रत्येक डिपार्टमेंटला आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये कॉम्पिटिशन आहे.
हा,
तर बाहेरून लोक असंच बोलतात, पण आल्यावर मेहनत केली पाहिजे. तर मला हे सांगा आणखी तुम्ही एक मला की आता तुम्हाला गाडी क्षेत्र ड्रायव्हिंग क्षेत्रामध्ये भरपूर तुम्हाला नॉलेज आहे. आता तुम्ही एवढं वर्षाचं आहे म्हणल्यावर तुम्हाला जुनी गाडी नवीन गाडी सगळा अनुभव आहे. तर मला एक सांगा, बरेच लोकांची इच्छा असते की जुनी गाडी घेऊ आणि जुनी गाडी घेऊन बिझनेस चालू करू, कमी पैशात होऊन जाईल, पैसे वाचणार. आणि कोणी म्हणतं की नवीच घ्यायला पाहिजे. तर कुठली गाडी तुम्ही प्रिफर कराल की आपल्या सबस्क्रायबरला काय सांगणार की म्हणजे तुम्ही नवीनच गाडी घेणं बेस्ट राहील की जुनी गाडी बेस्ट राहील घेणं?
जर तुम्हाला बिझनेस करायचा आहे, जर तुम्ही नवीन असाल तर थोडंसं कंडिशन पाहून जुनी गाडी देखील खरेदी करू शकता.
जेणेकरून तुमचा पैसा जास्त अडकणार नाहीये. आणि जर तुम्हाला निगेटिव्हिटी जर आली समजा नंतर काही काळानंतर जर समजा वाटलं की अरे यार याच्यात रेट नाही आहेत, पैसे काही भेटत नाही जास्त आणि भरपूर आपल्याला समजा मेहनत पण आहे, तर जर स्विच करायचे तर तुम्हाला ती गाडी विकून तुमचा कमीत कमी लॉस होतो.
राईट राईट खूप कमी लॉस होईल, म्हणजे तुमचा एक एखादा लाख रुपये लॉस होईल, पन्नास ते सत्तर हजार रुपये किंवा लाख रुपये खूप झालाय एवढाच लॉस.
हा नाही, तुम्ही जे कमवलेलं जे असतं ना मित्रांनो, तर तेवढाच तोच लॉस असतो आपला.
हम्म तोच लॉस
गाडीची किंमत तर सहा महिन्यांनी पण एवढी काही कमी होणार नाही.
थोडीफार चेंज होईल, एवढं काही चेंज होणार नाही.
मेंटेन जर ठेवली तर ते गाडी कधी कधी एखाद्या वेळेस असं होतं की चांगली जर गाडी असेल तर ते जास्त किमतीत पर जाईल.
मला वाटतं की दोन वर्षापर्यंत जुनी घेतली तर चालेल ना?
कसं होतं, तो सगळ्यात महत्वाचा विषय हा, बरं झालं तुम्ही विचारलं.
हम्म.
आता मी आज गाडी घेतली आहे समजा, तर मी गाडी जर घेतली तर परमिट गाडी ही मी कमीत कमी तीन वर्ष विकत नाही.
हा. हम्म. हम्म.
दोन कारण असतं त्याच्यामध्ये. एक तर माझी आर्थिक परिस्थिती जर ढासळली तर मी लवकर गाडी विकू शकतो, नाही तर दुसरी गोष्ट अशी असते की गाडीला काहीतरी प्रॉब्लेम असू शकतो.
हम्म. हम्म.
तर ह्या गोष्टी मात्र लवकर जर लवकर जर कोणी गाडी विकत असेल तर ह्या गोष्टी थोड्याशा ध्यानात घ्या की गाडीला प्रॉब्लेम तर नाहीये ना.
हम्म.
आणि जर गाडीला प्रॉब्लेम नाही तर एक जो विकणार आहे तर त्याला काही प्रॉब्लेम आहे का हा पहा. जर त्याला प्रॉब्लेम नसेल तर शंभर टक्के डेफिनेटली गाडीला प्रॉब्लेम असेल, हा मात्र विचार करायला लागेल.
हे काळजी घ्या, मेकॅनिक वगैरे घेऊन जाऊ शकतो चेक करायला ओळखीचा आपला.
हो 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 तुम्ही एक विश्वासू मेकॅनिकल असतील, जे गॅरेजवाले कोणी असतील तर त्यांना घेऊन जा, त्यांच्याकडून एक रिपोर्ट बनवून घ्या की बाबा गाडी चांगली आहे म्हणून. ते काय तुम्हाला शुअरिटी देणार नाहीयेत, पण जर आपल्या ओळखीचे असतील तर ते सांगतील की हा, तर ते सांगतील की
हम्म. हा, आपल्या साईडने घेऊन गेलो तर थोडेफार पैसे जातील, पण तुम्हाला जेन्युइन कळून जाईल काही प्रॉब्लेम असेल गाडीमध्ये तर.
हो.
आणि
आणि नवीन गाडीला हात लावू नका जर तुम्ही नवीनच जर याच्यात येत असाल तर.
हा, डायरेक्ट नवीन गाडी नाही घेतली पाहिजे, कारण की पैसा खूप जास्त इन्व्हेस्ट होतो मित्रांनो, आणि एकदा गाडी घेतली की तुम्हाला ते दहा लाख रुपये फेडायचेच आहे.
नाही नाही जर समजा इन केस तुम्हाला एक वर्षाने जर गाडी विकायची झाली, नवीन गाडी असेल तर खूप मोठा पण लॉस होतो.
हा, तर मग खूप मोठा लॉस आहे.
आणि जर समजा ते जमलंच नाही आणि लगेच विकायची म्हणलं तर शोरूम मधून बाहेर आणल्या आणल्या गाडीची किंमत ही लाख लाख सव्वा लाख रुपयांनी कमी होते.
हम्म. लगेच कमी होते, लगेच कमी होते तुमच्या गाडीची किंमत.
हा, तुमच्या नावावर जर पासिंग झाली आणि जर ती रिपासिंग म्हणजे दुसऱ्याच्या नावावर जर ट्रान्सफर करायची असेल तर तुमची लाख सव्वा लाख रुपये एक किलोमीटर देखील नका चालू, घरी घेऊन जा, पूजा करा.
आणि
आणि जर विकायला काढायची समजा तर लगेच लगेच तुमची एक ते सव्वा लाख रुपये किंमत कमी होणार.
ते विषय. आणि मित्रांनो एक मला परत सांगायच्या मध्ये पॉईंट ऍड करायचं, जर कोणी जुनी गाडी घेत असेल तर तुम्ही जर तुम्ही जुनी गाडी घेत असेल तर हे ट्राय करा मित्रांनो की तुम्ही जे पण अमाऊंट आहे तीन लाख चार लाख पाच लाख जे बी अमाऊंट आहे ते तुम्ही तुमचं पर्सनल लोन करा कुठून तरी बाहेरून, किंवा मग तुम्ही तेवढे पैसे ऍडजस्ट करा आणि त्यांना कॅश द्यायचा प्रयत्न करा. जर तुम्ही त्या एजंटकडून ते लोन केले तर ते लोन तुम्हाला खूप महागात पडते, तर ते प्लीज त्यांच्याकडून नका करू. आणि जर जरी त्यांच्याकडून लोन करत असाल तर ते इंटरेस्ट रेट वगैरे बघा किती इंटरेस्ट रेट लागतोय, कारण की हिडन चार्जेस वगैरे प्रोसेसिंग फी ह्या बऱ्याच गोष्टी ते आपल्याला सांगत नाहीत, ते हाईड करून ठेवतात आपल्यापासून आणि ते आपल्याला नंतर त्याची भरपाई करून द्यावं लागतंय. तर त्यामुळं मला वाटतं की जर तुम्ही तुमचं काही असेल पर्सनल काही क्रेडिट असेल तर तुम्हाला कुठे लोन भेटत असेल बँकेत वगैरे तर ट्राय करा, तिथं जर भेटलं तर खूप छान, तर त्यांना हा पैसे त्यांना कॅश देऊन टाका आणि त्यांचे गाडी वगैरे नावी करून सगळे डॉक्युमेंट वगैरे क्लिअर करून ओके.
स्वतःच्या नावावर बँकेचं लोन करा.
तर मित्रांनो, आपण बऱ्यापैकी सगळे टॉपिक कव्हर केलेले आहे. सरांकडून आपल्याला खूप काही शिकायला भेटलेलं आहे. तर सरांचं पण चॅनल आहे यूट्यूबला, तर ते पण छान माहिती देतात यूट्यूबला. ते शॉर्ट फॉर्ममध्ये टाकतात व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ टाकतात आणि छोटे
छोटे छोटे असतं. कसं असतं माहितीये का, सगळ्यात महत्वाचं आता आपलं जे चॅनल आहे ना मित्रांनो, तर सेफ ड्रायव्हिंग टिप्स आणि त्याच्यावरतीच आहे, ट्रिपल सेवन झिरो नावाने. ड्रिफ्ट असते तर आपल्याला भरपूर लोकांनी सपोर्ट केला असता, पण आपण सेफ डिस्टन्स सेफ ड्रायव्हिंग मध्ये जातो, सेफ डिस्टन्स ठेवायला लावतात आणि लोक बोर होतात, तर पूर्ण व्हिडिओ पाहू शकत नाहीत का तर त्यांना ते दररोजचं ट्रॅफिक पाहिलेलं असतं. आणि त्याच्यामुळे मी जे आपले जे पॉइंट्स असतात त्या पॉइंट्सच्या जवळजवळ घेऊन जाऊनच एक प्रयत्न करतो की समजावून सांगण्याचा. जर समजा काही बदल करायचे असतील तर तुम्ही कमेंट करू शकता. भाऊंच्या पण चॅनलला करा कमेंट किंवा माझ्या चॅनलला कमेंट करा, काही हरकत नाहीये.
तुमचं चॅनल, त्यांचं चॅनल मी दाखवतो स्क्रीनशॉटमध्ये, तर सर्च करा, सरांना पण जाऊन सबस्क्राईब करा, त्यांना पण सपोर्ट करा. आणि मित्रांनो, जर तुमचे काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंटमध्ये विचारा.
सगळ्यात महत्वाचं आहे, भाऊंची मेहनत भरपूर आहे. एकतर एक सेफ काम करतात ते, दुसरं गाडीचं देखील काम करतात.
आता मी फर्स्ट शिफ्ट करून आलोय. हा हा
तेच सांगतोय की आता जे जस्ट आम्ही भेटलो तर कामावरूनच इथं आलेत माझ्यापाशी डायरेक्ट, आणि त्याच्यानंतर ते इकडे गाडी पण चालवतात.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यानंतर मित्रांनो सगळ्यात महत्वाचं आहे की आपल्यापर्यंत पोहोचवतात ह्या गोष्टी सगळ्या.
हम्म.
तर हा
एवढं करून पण म्हणजे ते आठ नऊ तास जॉबमध्ये, परत आठ आठ तास गाडीमध्ये, म्हणजे मी खूप कमी झोपतो.
तर
लोक बोलतात की मला तू झोपतो का नाही, हे तर मित्रांनो नक्कीच खरं आहे की मी खूप कमी झोपतो.
हा
मी थोडं म्हणजे पार्ट पार्ट मध्ये झोपतो, कधी दोन तीन तास, मग परत दोन तीन तास, पण कधी कधी मग एका दिवशी ब्रेक घेऊन नॉनस्टॉप झोपून घेतो दहा बारा तास. पण ह्या गोष्टी करावं लागतं. आता नाही कमवलं तर मग कधी कमवायचं, हेच वय आहे कमवायचं, नाही तर आता हे पाच दहा वर्ष निघून गेली तर मग नंतर काय करणार आहे माणूस.
नाही, सगळ्यात जास्त असं वाटायचं की मला आता भाऊला भेटलो मी, तर आतापर्यंत असं माझा समज होता की मीच मेहनत करतोय जास्त म्हणून सोळा पंधरा तास चौदा तास गाडी चालवतोय, नंतर युट्यूबवर काम करतोय. तर आता भाऊला भेटल्यानंतर असं वाटतं की ते दोन तास माझ्यापेक्षा पण पुढे आहेत, <laughs> तर ते मेहनत त्यांची जास्त आहे.
नाही नाही करतो आता मी बघा, आता मी फर्स्ट शिफ्ट फर्स्ट शिफ्ट करून आलोय मी आता. आता तर मी एकटा आहे, आता मला घरी काय जायचं नाही, फॅमिली वगैरे नाही घरी. आता मी फर्स्ट शिफ्ट करून आलोय, आता जवळपास पाच वाजले, आता आपलं झाले व्हिडिओ वगैरे बनवणं. आता मी इथून जाणार नाही, माझा विचार आहे की आज नाईटभर काम करायचंय. तर मग असं तयारी पाहिजे, असं जे फॅमिली आहे ते तर नाही करू शकत, पण तरी पण जेवढं काम करता येईल तेवढं करायचंय. तर
मित्रांनो एक छोटीशी गोष्ट बोलणार आहे. सर्वांना वाटतं की युट्यूबवरती पैसे कमवले जातात, पण ते काय पैशांच्या पाठीमागे हे परिश्रम पण भरपूर असतात. आपल्याला जे आपण जे विषय घेतलेले असतात ते विषय हे जनहिताचे असले पाहिजेत, सगळ्यात महत्वाचं आहे. आता मी भरपूर जणांचं पाहतो, काही जण कॉमेडी करतात, असं नाही की ते मेहनत करत नाहीत, त्यांना पण भरपूर सपोर्ट करतात लोक.
तर असं जे काम करतायत की जे समाज हिताचं आहे आणि समाजाला कुठली तरी चांगली दिशा देणारे आहेत, तर त्या लोकांना बऱ्यापैकी सपोर्ट जर केला तर आज एक जण सुधारलेला असतो, उद्याच्याला दुसरा त्यांना पाहून थोडंसं माइंड माइंड डायव्हर्ट होतं त्यांचं देखील, तर त्यांना आपल्या समाजाला देखील फायदा होऊ शकतो. तर जर कोणी, मीच म्हणत नाहीये, तर भाऊ देखील काम करतात, मी देखील काम करतो, असे भरपूर लोक आहेत.
नाही, खरंच फायदा होणार.
तर त्यांना सपोर्ट करा. सपोर्ट करून थोडंसं त्यांना जे फायनान्शियली स्ट्रॉंग नसतील तर त्यांच्याकडे तुमचा एक सपोर्ट जो असतो तो काय पैसे देऊन जात नाही, पण तुमच्यामुळे पैसे भेटू शकतात.
की ते खर्च पण असते आपला, पेपरचा खर्च, जसं की आता एक वर्ष झाला की इन्शुरन्स काढावा लागतो, टॅक्स असतोय.
मित्रांनो, एक छोटीशी गोष्ट आहे, सगळ्यात महत्वाची आहे. तर आपल्याला साठ हजार रुपये हे वर्षाचे पेपर खर्च असतो. तर त्या हिशोबाने आपण
एका वर्षाला साठ असतो की दोन वर्षाला असतो?
एका वर्षाला साठ हजार पंचावन्न हजार रुपये लागतो. आणि पासिंग हे आता दोन वर्षाला झाल्यामुळं तो एक दीड हजार रुपये खर्च वाचतोय फक्त, बाकी काही वाचत नाहीये.
मला सांगा, आता माझ्या गाडीला एक वर्ष होतो आता, तर मला एका वर्षानंतर मला इन्शुरन्स आहे, हा टॅक्स आहे, प्रोफेशनल टॅक्स आहे, हा
इन्शुरन्स तुमचा, तुमचा टॅक्स आहे, तुमचा पी टॅक्स आहे, तुमचा हा तुमचा पर्यावरण टॅक्स आहे, तो देखील काढून ठेवायला लागतो.
हा हा इन्शुरन्स कितीपर्यंत जातोय?
आणि हा पी टॅक्स,
माझी मिनी गाडी आहे, माझा इन्शुरन्स कितीपर्यंत जाईल?
आता तुमचा इन्शुरन्स घेता कुठला तुम्ही, त्या हिशोबापासून एकवीस हजाराच्या खाली बसला पाहिजे.
तर एक म्हणजे वीस, सपोज वीस हजार इन्शुरन्स पकडा, टॅक्स किती?
आता नवीन गाडी
नऊ हजार, नऊ साडे नऊ हजार मीन ते झाले सत्तावीस हजार पकडा सपोज,
साडेसहा हजार रुपये आता तिन्ही टॅक्स मिळून तुमचे दहा हजार रुपये होतात.
तीस हजार झाले. आणखी मला काय लागणार एक वर्ष?
ऑथोरायझेशन एक असतं, परमिट परमिट ऑथोरायझेशन, त्याला दीड हजार रुपये ते दोन हजार रुपये.
त्याला किती लागतात?
मला एवढं माहित नाही आता आयडिया, पण मी ज्यावेळेस काढायचो तेव्हा हजार रुपये लागायचे.
म्हणजे एक वर्ष झाल्यानंतर किती खर्च लागतो हे सांगा. म्हणजे तीस झाले आपले, इन्शुरन्स झाले, हे सगळे टॅक्स झाले, तिन्ही टॅक्स झाले, तीस झाले, त्यानंतर आणखी काय खर्च लागतो?
किरकोळ असं पाच हजार रुपये पकडा तुम्ही वर एक्स, म्हणजे
म्हणजे एका वर्षाला तीस हजार रुपये खर्च, तीस पस्तीस हजार रुपये खर्च.
पस्तीस हजार रुपये खर्च काढा.
आणि जेव्हा दोन वर्ष होईल तेव्हा ते पासिंग प्लस हे तीस, तेव्हा साठ हजार लागतील.
हा एक मी थोडासा दहा हजार रुपये जास्त सांगतो मित्रांनो. माझं पहिल्यापासून आहे की जे आपण म्हणतो ना की चालताना आपण हातचा राखून चाललं पाहिजे, तर दहा हजार रुपये दहा हजार रुपये हे एखादा जर हप्ता त्याच ह्याच्यात आला तर तो हप्ता आपण तिथं भरू शकतो.
नाही नाही राईट राईट नाही नाही खरी गोष्ट आहे.
तुमचा हप्ता त्या ह्याच्यातच येणार आहे एक, तर तो हप्ता तुम्ही तिथं त्या ह्याच्यातून भरू शकता त्या अमाऊंट मधून. तर त्याच्यासाठी साठ ते पासष्ट हजार रुपये मी वर्षाचा डॉक्युमेंटचा खर्च सांगत असतो.
आणि काही मेंटेनन्स जवळपास म्हणजे टोटल एक
मेंटेनन्स तर तुम्ही सर्व्हिसिंग हे ते चार्जेस तर याच्यामध्ये पकडले गेलेले नसतात, ते चार्जेस वेगळे आहेत तुमचे.
मी सांगत होतो टोटल आपल्याला एक लाख रुपये वर्षाचा खर्च आहेच गाडीला, मेंटेनन्स वगैरे आणि हे पकडून सगळं.
सव्वा लाख रुपयाच्या आसपास, दीड लाख रुपयाच्या आसपास.
हा ये म्हणून मी म्हणतो की दहा हजार रुपये तरी महिन्याला आपल्याला साईडला काढून ठेवायला पाहिजे. आणि बाकीचे, कारण की गाडी असली तरच आपण पैसे कमवणार, आणि मग ते गाडीला आपण खर्च वगैरे केल्यानंतर ती व्यवस्थित चालणार नाही तर मग आपला पण मूड लागणार.
नाही मग नंतर आता तुम्हाला बरं वाटतं, पण ज्यावेळेस गाडी मेंटेनन्स जास्त काढायला लागते तर त्यावेळी काय होतं माहितीये का, एक केलं की दुसरं येतं, दुसरं काढलं की तिसरं मेंटेनन्स काढते.
हम्म.
तर गाडी गॅरेजला उभी देखील तेवढेच दिवस राहते आणि उभी राहिली म्हणजे काम काढलं म्हणजे उभी राहणार त्या दिवशी गाडी, आणि त्या दिवशीचा अर्निंग होणार नाहीये आणि आपलं लॉस होत चालतो मग.
हम्म, तेव्हा मग
तर त्याच्यासाठी की गाडी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात महत्वाचं असतं आणि सिंगल हँड जर यूज असेल गाडीचा तर ते अजून बेटर.
आणि तुम्हाला कुठली गाडी अशी बेस्ट आहे Ola Uberसाठी वाटते की मिनीमध्ये, जसं की वॅगनार झाली, वॅगनार तर खूप फेमस आहे, सेलेरिओ आहे, एक्सप्रेसो आहे, आता ते दुसऱ्या पण गाड्या आहेत नाही का, इग्निस वगैरे पण यायला लागल्या, भरपूर गाड्या आता टिप्परमेंटमध्ये यायला लागल्या. आणि परत मग सिडनमध्ये ऑरा आणि डिझायर फेमस आहे. तर कुठली गाडी घेणं हे चांगलं राहील?
सगळ्यात महत्वाचं आहे, जर तुम्ही मिनी गाडी घेणार असाल तर सगळ्यात छोट्या अमाऊंटची गाडी घ्या.
हम्म.
तर आपले कसं आहे, तसं नाही म्हणता येणार की कस्टमरची लायकी, कंपनीची लायकी ती आहे.
हा, कंपनीची लायकी किती आहे
हा, कस्टमरची नाही, बिचारे ते कस्टमर काय करतात तुम्हाला, हा पण कंपनीला काय आणि कंपनी आणि आपले आता परिवहन जे खातं आहे तर त्यांना काय प्रॉब्लेम आहे काय माहिती, की जे अमाऊंट द्यायला पाहिजे, जे किलोमीटर पर किलोमीटरच्या हिशोबाने रेट द्यायला पाहिजे तर ते का देत नाहीयेत.
ते द्यायला रेडी आहेत अमाऊंट तेवढी अमाऊंट.
ऑलमोस्ट आता मी म्हणतोय की मी जेव्हा गाडी चालवायला शिकलो तर तेव्हा आठ रुपये नऊ रुपये नॉन एसी चालायचो आम्ही आणि दहा रुपये एसी चालायचो. आणि तेच आताचा रेट पाहिला तर बारा रुपये तेरा रुपये फक्त.
आणि महंगाई खूप वाढली.
आणि आणि फ्युअलचा रेटचा पाहिला तर त्यावेळी सीएनजी मी गाडी घेतली त्यावेळेस मी चौतीस रुपयांनी टाकला होता, दोन हजार सोळाची गोष्ट आहे. आणि त्याच्यानंतर आता मी ब्याण्णव रुपयांनी टाकतोय. तर ही तफावत मात्र भरपूर आहे.
हा,
तर त्या हिशोबानं जर रेट जर वाढवले तर ते अजून बेटर होईल. आणि जे आत्ताची आत्ता जी पिढी काम करते ते सगळी यंग यंगस्टर आहेत, पस्तीस वर्षापासूनचे खालचे आणि वीस एकवीस अठरा जरी म्हणलं तरी चालेल. आता इथून पुढं तर अठराव्या वर्षी देखील लायसन निघलं तर कोणी कोणी गाडी चालवायला लागले Ola Uber मध्ये.
चालवतात.
तर हे पूर्ण यंग पिढी आहे आणि यंग पिढीला त्रास जर झाला तर उद्याचं भविष्य आपलं आपलंच नाहीये तर देशाचं भविष्य सध्या हे होऊ शकतं.
मला मला वाटतं की वॅगनर गाडी सेलेरिओपेक्षा पण चांगली आहे का असं वाटतं का? म्हणजे सेलेरिओ गाडी अशी काही प्रॉब्लेम नाही, चांगली आहे, पण थोडी गाडी मोठी आहे सेलेरिओपेक्षा असं मला वाटतं. गाडी चांगली आहे वॅगनर पण. दो दो
गाड्या दोन्हीही चांगल्या आहेत, वॅगनार पण चांगली, पण सेलेरिओला मी बेटर का म्हणाल माहितीये का, ही गाडी उंच आहे आणि जर नवीन नवीन ड्रायव्हरने जर गाडी घेतली तर याच्यामध्ये थोडंसं चालवण्यामध्ये हे ते जर थोडं नाही का आपलं जर नवीन असताल तर गरम रक्त असतं, आपण गाडी पळवायला बघतो आणि जर पळवायला बघितलं आणि जर एखाद्या वेळेस टर्नलाही ब्लाइंड स्पॉटला जर कंट्रोल नाही करता आली, पलटी झाली तर तिथं लॉस होऊ शकतो.
हा, ही गाडी
तेवढा सेलेरिओ मध्ये होणार नाहीये का तर गाडी पलटी होण्याचे चान्स कमी आहेत.
आणि गाडी चालवायला सेलेरिओ खूप इझी आहे, स्मूथ आहे, इझी पण आहे.
स्मूथ आहे, स्मूथ आहे गाडी.
तर गाडी चालवायला छान आहे सेलेरिओ, मला तर आवडते गाडी, पण वाटतं कधी कधी वॅगनर बघून थोडी चांगली दिसते लुकला, पण आपली पण काही कमी नाही आहे गाडी.
<laughs>
तर सेलेरिओ वॅगनर पण बेस्ट आहे, कमी बजेट असेल कोणाचा तर. आणि डिझायर आणि ते तर नादच नाही, मग ते गाड्या चांगल्या आहेत, त्यासाठी बजेट थोडा जास्त आहे.
नाही, तुम्हाला डिझायर हे जर घ्यायची असेल तर मित्रांनो प्लीज अनुभव असेल तर गाडी घ्या.
हा अनुभव असेल तरच ते महाग गाडी घ्या.
नवीन नवीन पाऊल टाकणार असाल तर प्लीज डिझायरच्या नादी नका लागू.
हम्म. हम्म.
कसं आहे, डिझायर हे लांब गाडी आहे आणि भरपूर जणांच्या गाड्या मी पाहिल्यात, गाड्यांचं एक एक वर्ष पण झालेलं नसतं आणि चारी बाजूने खरचटलेले हे गाड्या असतात, कुठं डॅमेज झालेले असते. तर
आणि विकतात पण बरेच लोक नाही गाडी घेतली की.
नाही, तो तर आहे का ज्याचा त्याचा प्रश्न आहे. अं, कोणी गाडी घ्या किंवा नका घेऊ, फक्त भाऊला दोष देऊ नका.
<laughs> हम्म.
भाऊ एवढंच काम करतायत की भाऊ काम करतायत की तुम्हाला पायरी दाखवतायत, मग पाय ठेवायचा की नाही ते तुम्ही ठरवा.
नाही, जसं की मी माझा कंटेंट बनवतोय की बरेच लोक ब्लॉगिंग करतात. आता ते इंडियाचा नंबर वनचा ब्लॉगर आहे सौरभ जोशी, तो काय दाखवतो की मी आता उठलोय, चहा पिलोय, खाल्लं पिल्लं, एवढं दाखवतोय.
नाही, आणि त्यांना हे का माझं म्हणणं नाही की फॉलो करू नका.
आणि हा
अं, ज्याला त्याला ज्याची त्याची आवड आहे, जो तो ज्याचा त्याचा कंटेंट ठेवतोय, फॉलो करा त्यांनाही, पहा त्यांचीही लाईफस्टाईल पाहू शकता तुम्ही. पाहण्यासाठी काही पैसे लागत नाहीयेत, पण जर कोणी चांगलं काम करत असेल तर त्यांना अवश्य सपोर्ट करा.
हा मोटिवेट करा, सपोर्ट करा, जेणेकरून आणखी चांगले व्हिडिओ येतील.
आता माझं एक दोन शब्द थोडेसे सांगतो मी, माझं काय आहे ते एम मध समोरचं, आणि मी हे ड्रायव्हिंगचं जे चॅनल खोललंय तर ते कशासाठी चालू केलंय, तर हे सगळ्यात मोठं महत्वाचं आहे मित्रांनो.
सांगा सांगा.
तर माझा एक मित्र अं, चाकणचा, तर तो असंच अं, जात असताना त्याचा ऍक्सिडेंट झाला आणि तो एक्सपायर झाला. आणि चूक अं, थोडीशी त्याची होती की रॉंग साईड चालला तो, थोडीशी म्हणता येणार नाहीये, पण चूक त्याचीच होती. तर या चुका होऊ नयेत म्हणून मी हे चालू केलं. आणि ज्यावेळेस आपलं जवळचा माणूस जातो ना मित्रांनो, आणि एवढं बॉन्डिंग होतं आमचं की आम्ही जेवण देखील एका ताटामध्ये करायचो. तर एवढा जवळचा मित्र मी गमावलेला आहे याच्यामध्ये, ऍक्सिडेंटमध्ये, आणि त्याच्यानंतर एक नातेवाईक देखील गमावलेला आहे.
मग ते
तर त्याच्यामुळं अक्षरशः असं वाटतं ना की अरे यार, अं, आपलं आपल्यामुळं किंवा अं, दुसऱ्यामुळं कोणाचा जीव नाही गेला पाहिजे. तर त्याच्यासाठी मी अं, काम करतोय, हे जे काम करतोय ते त्याच्यासाठी पण काम, काम करतोय.
हा ती काळजी घेतली पाहिजे आपण.
आणि सगळ्यात महत्वाचं मित्रांनो, जर आपण सुरक्षित राहिलो ना तर मी तर म्हणतो की जग आपल्यापासून सुरक्षित राहील, आणि आपण तर ऑटोमॅटिकच सुरक्षित आहोत, का तर आपण स्वतःला सुरक्षित ठेवतो.
तर चला मित्रांनो, बरंच काही बोललोय आपण. तर आता आपण भेटूया मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. फक्त एवढंच सांगायचं, शेवटी व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रासोबत, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलवर नवीन असेल तर. आणि तुमच्या मनात काही डाऊट असेल तर कमेंट नक्की करा. तर सरांसोबत बोलून खूप छान वाटलंय मला. तर काही डाऊट असेल तर कन खरंच तुम्ही कमेंट करा, आपण नेक्स्ट व्हिडिओ लवकरच घेऊन येऊ.
हा, तुम्हाला जर काय वाटत असेल की अ, एखादा टॉपिक राहिला आमच्याकडून तर प्लीज तुम्ही कमेंट करू शकता. कमेंट करून सपोर्ट करा. सपोर्ट हा तुमचा सगळ्यात महत्वाचा असतो मित्रांनो. जर तुम्ही सपोर्ट केला तर आम्हाला देखील थोडंसं हलकं हलकं वाटतं किंवा काम करायला भरपूर हम्म.
काम करायला मजा येते,
आमच्या जे मनावरचं जे प्रेशर असतं ना की आपल्याला सपोर्ट भेटत नाहीये, सपोर्ट भेटत नाहीये, तर तो जर सपोर्ट भेटत गेला तर काम करायला अजून थोडीशी उत्साह पण येतो आणि एनर्जी पण येते.
मनोबल आणखी वाढते थोडं.
तर अं, भाऊला देखील सपोर्ट करा, लाईक करा आणि असंच प्रेम तुमचं आमच्या सोबत राहू द्या.
राहू द्या कंटिन्यू.
धन्यवाद, भेटू.
धन्यवाद, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.